आज आपण नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील झोडगे या ठिकाणी आलेलो आहे आणि महाराष्ट्रातील हे झोडगे गाव आणि या गावामध्ये बसलेले माणकेश्वर मंदिर याचा इतिहास आणि शिल्पकला हे आपण आपल्या संस्कृतीचा एक अमूल्य ठेवा आहे. या व्हिडिओमध्ये आपण हेमाडपंथी शैलीतील या मंदिराचा वास्तुशिल्पाचा अभ्यास करू. त्याच पद्धतीने त्याच्या ऐतिहासिक महत्त्वाचे जे पाने आहेत ती पाने आपण उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. माणकेश्वर या शिवालयाच्या उभारणीमागे एक आख्यायिका सांगितली जाते. झुडुंबा उर्फ झोडिंग बाबाचे या डोंगरात स्थान असल्याने या पवित्र ठिकाणी हेमाद्री पंडिताने शिवालय बांधले असावे असे ग्रामस्थ सांगतात. हेमाद्रीला या डोंगराच्या आधारानेच हे मंदिर बांधणे सुरक्षित वाटले असावे. या मंदिराच्या दक्षिणेला असलेल्या टेकडीतून या मंदिरासाठी दगड आणला असून तेथे मोठा खड्डा दिसतो. मित्र हो, या टेकडीच्या त्या पलीकडच्या भागात एक मोठं तळ्यासारखा भाग आहे आणि त्या भागातूनच कदाचित या मंदिरासाठी लागणारे जे शिला आहे, दगड आहे ते आणले गेले असतील. हे मंदिर भूमिज शैलीत असून साधारण 12व्या शतकात बांधले गेले असावे. गावाच्या दक्षिणेला असलेले हे मंदिर पश्चिम बाजूला तोंड करून आहे. पावसाचा अंदाज घेऊन दिशेतील बदल केलेला दिसतो. माणकेश्वर पाहताना सिन्नरचे गोंदेश्वर आणि रत्नवाडीच्या अमरेश्वर मंदिराची आठवण आपल्याला येते. माणकेश्वर मंदिर हे भारत सरकारने सुरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. मित्र, आपण या झोडग्या गावात आलेल्या असल्यानंतर या ठिकाणी आपल्याला शिवलिंग मित्रमंडळ जे यंग पर्सन आहेत किंवा जवान आहे आपल्या भारताचे, तर यांनी कुठेतरी आपला भारतीय संस्कृतीचा जो वारसा आहे तो वारसा जतन झाला पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे, यासाठी त्यांनी एक मंडळ स्थापन केलं आणि त्याच्या माध्यमातून प्लस पुरातत्व विभाग या दोघांच्या मदतीतून हे मंदिर संवर्धन करण्याचा प्रयत्न हे आपले भारताचे यंग पर्सन करत आहेत. तर याविषयी अधिक माहिती आपण भाऊंना विचारू. सर, आपलं नाव काय?
माझं नाव गौरव आंबरे, मी शिवलिंग मित्र मंडळ आहे त्याचा एक सदस्य आहे. झोडगे येथील हे जे मंदिर आहे हे पुरातत्व विभागात येतं, ASI मध्ये येतं. हे मंदिर जवळपास 850 वर्ष जुनं आहे, 13व्या शतकातलं हे मंदिर आहे. तर या मंदिराचं जो तुम्ही म्हणशाल कीर्तिमुख वगैरे या मंदिराला आहे आणि त्या साईडला पण एक विष्णूंचा अवतार आहे.
हा.
वरा अवतारामध्ये इकडं महादेवांच्या अवतारात एक देवकोष्ठामध्ये एक अप्रतिम मूर्ती आहे, नटराजांची मूर्ती आहे.
मूर्ती आहे. हा हा
अशा विविध वास्तू या मंदिराला लाभलेलं आहे.
हा
आणि जे आहे समोर वरती तर ते कीर्तिमुख आहे.
हा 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 हा. मग आता तुम्ही हे जे तुम्ही मंडळ स्थापन केलं, तर तुम्हाला असं कसं काय वाटलं की आपण मंडळ का बरं स्थापन केलं पाहिजे?
नाही, हे ते मंडळ फार जुनं आहे, 20 वर्षापासून ते मंडळ आहे. ते दर सोमवारी पूजा अर्चना करतात विधिवत.
असं आहे. म्हणजे तुम्हाला म्हणजे गावातला बठ्ठा पोर आहे ते माहीत शेतच,
हा, म्हणजे 50-50 पोरं शेतच बा असं.
5-50 पोर असते माणसे, आणि पहिले मोठा माणसे होती त्यांना आधी तुम्ही
हा, मोठा माणसं आहेत त्यांना मग लहान पोरं आहेत, लहान लहान पोरं आहेत, असं म्हणजे सगळं आहेत,
असं आहे. म्हणजे लहान मोठं आबालवृद्ध सगळे आहे बुवा, त्याच्यामध्ये सर्वांचा समावेश आहे.
सगळे आहेत,
म्हणजे जसे मोदी साहेब सांगतात सबका साथ सबका विकास, सबका विकास, त्या पद्धतीने या मंदिराचा विकास आपल्याला करायचा म्हणून सगळे एकत्र आले.
सबका विश्वास, सगळे एकत्र आहेत.
मग तुम्ही हे दीपोत्सवाची कल्पना कधीपासून सुरू केली?
ही दीपोत्सवाची कल्पना एक आमच्या इथले शिक्षक होते, त्यांनी ती रुजू केली.
हा, म्हणजे महाशिवरात्रीला जो दीपोत्सव, हा हा मित्रांनो, यांनी या ठिकाणी आता महादेवाचं मंदिर असल्या कारणाने महाशिवरात्रीला या मंडळामार्फत मोठा दीपोत्सव साजरा केला जातो.
हा, महाशिवरात्रीपासून चालू करायचं मग
जवळजवळ 3 ते 3,500 दीपक या ठिकाणी पेटवले जातात दिवाळीमध्ये आणि महाशिवरात्रीमध्ये.
दिवाळीमध्ये लावले जातात, महाशिवरात्रीला. हा, शिक्षकांनी चालू केलं होतं ते, कमलाकर दिसले असं सरांचं नाव होतं. त्यांनी तो म्हणजे त्यांच्या डोक्यात ती आयडिया आली.
आयडिया.
त्यांनी सुरुवातीला छोट्या प्रमाणात केलं, मग त्याचं हळूहळू रूपांतर मोठ्या पद्धतीने व्हायला लागलं,
म्हणजे मग आता बऱ्यापैकी गावातले ग्रामस्थ बी या मंदिराकडे आता वळलेले आहेत.
वळलेले.
हा हा
आणि त्यातल्या त्यात प्रदीपजी मिश्रा आहेत, त्यांनी थोडंसं त्यांची जे मधुरवाणीतून जे महादेवाचे एवढे कथा वगैरे करायला लागले, तेव्हापासून लोकांचा अजून प्रतिसाद चांगला वाढला.
हा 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 हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या मंदिराची जी वास्तू आहे ती थोडंसं पाणी वगैरे लिकेज होतं, त्याच्यासाठी आम्ही थोडंसं दादा भुसे म्हणा, आमचे इथले पालकमंत्री सुभाष भामरे यांच्या थ्रू आम्ही ते बरेच पत्रव्यवहार वगैरे केलेले की जी थोडंसं डागडुजी मंदिराची, जे गळतं मंदिर, त्याचं काम पूर्ण होण्यासाठी आम्ही त्यांच्याकडून पत्र वगैरे त्या विभागाला दिलेले.
हा हा.
आता ते विभाग आता जून महिना झाल्यावरती परत कामाला सुरुवात करणार आहे.
हा मित्रांनो, अशा सिरिरीने काम करणाऱ्या लोकांची आज आपल्याला गरज आहे, कारण आपण पाहतोय की आपली जी भारतीय संस्कृती ती रसातळाला जाते. आपला जो नौजवान आहे तो भारतीय संस्कृती कुठेतरी विसरतोय आणि याच काळात यांच्यासारखे नवयुवक ते भारतीय संस्कृती जपण्याचं कार्य करताय, ही खरोखर मोलाची बाब आहे. भाऊ, तुम्हाला पुढील कार्याला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आमच्याशी बोलले त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुरातत्व विभागाने या मंदिराला सुरक्षित वास्तू म्हणून घोषित केलेलं आहे आणि पुरातत्व विभागातर्फेच या नंदीची डागडूज, त्याच पद्धतीने चौथऱ्याचं काम या ठिकाणी पायऱ्यांवरील थोडं काम इकडच्या बाजूचं आणि तिकडच्या बाजूची डागडुजी ही पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली करण्यात आलेली आहे. मंदिरासमोरील हे जे नंदीचे शिल्प आहे ते अखंड अशा शिडेमध्ये तयार करण्यात आलेले आहे. त्यावर आपण पहा घुंगरमाळा त्या नंदीने घातलेले आहे. त्याच पद्धतीने पायामध्ये तोडेसुद्धा आपल्याला दिसत आहेत आणि त्याची जी शरीर सृष्टी आहे ती अतिशय मजबूत अशा पद्धतीने आपल्याला पाहायला भेटते. आणि नंदीश्वराचं दर्शन घेऊन जेव्हा आपण मंदिरात प्रवेश करतो तर मंदिराच्या प्रवेशद्वारावर असलेले हे शिल्प आपले लक्ष वेधून घेतात. हा जो आपण आता पाहतोय हा मुखमंडप आहे आणि या मुखमंडपाला सुद्धा पहा यक्षांनी या ठिकाणी तोलून धरलेला आहे. जणू पूर्ण छताचा जो भार आहे तो भार या यक्षांनी तोलून धरलेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आणि त्याच पद्धतीने सुबक असं कोरीव काम या ठिकाणी पहा आपल्याला खांबाचं पाहायला भेटतंय. या ठिकाणी असा एक ज्याला आपण चौरंग सारखा प्रकार म्हणतो तसं नक्षी डिझाईन त्यांनी बनवलेली आहे. आणि त्याच ठिकाणी या ज्या वादक आहे ते वादक आपलं वाद्य वाजवण्याचं काम करताना दिसत आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी नृत्य आविर्भावात असलेली एक नर्तकी पहा आपल्याला दिसते. हा अर्धमंडप या ठिकाणी सुद्धा दगडावर दगड ठेवून लॉक पद्धतीने हे मंदिर घडवण्याचा प्रयत्न त्यावेळेला झालेला आहे. मंडपात प्रवेश केल्यानंतर आपल्याला दोघी बाजूला अशा खोमण्या दिसत आहेत. यामध्ये आजूबाजू सुद्धा पाणी कोणीतरी टाकलेलं आहे. तर हे त्या काळी लाकूड वगैरे लावून मंडप लावण्यासाठी केलेलं असावं किंवा पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी केलेल्या खोमण्या असाव्या असा वरवर आपण अंदाज करू शकतो.
मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी या ठिकाणी आपल्याला कीर्तिमुख दिसतोय समोर. त्याच पद्धतीने नक्षीकाम असं पानाफुलांचे नक्षीचं केलेलं आहे. त्याच पद्धतीने जो पुढे सभामंडप आहे त्या सभामंडपाला आधार देण्यासाठी भक्कम पद्धतीचे खांब या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. अशा पद्धतीचे पहा जवळजवळ 16 खांब या मंदिराला आहे आणि 16 खांबांनी या सभामंडपाला आधार देण्याचं काम केलेलं आहे. जेव्हा आपण या सभामंडपात येतो, सभामंडपात आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीच्या चारही बाजूंना आयताकृती असलेल्या खिडक्या पाहायला भेटतात, जेणेकरून मंदिरात प्रार्थनेच्या वेळी जी गर्दी होते तेव्हा व्हेंटिलेशन योग्य प्रकारे मिळावं हा त्यामागील हेतू होता. सभामंडपाच्या वरचा भाग जर आपण पाहिला तर या ठिकाणी आपल्याला शिल्प सुद्धा दिसतात. वरती पहा, नृत्य करत असलेले नृत्यांगना यांचे शिल्प आहे. त्याच पद्धतीने यक्षांनी आपल्या पाठीवर त्यांना तोलून धरलेलं आहे. अशा पद्धतीचे शिल्प आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. आणि या मंदिराचं एक वैशिष्ट्य अजून आपल्याला असं सांगता येईल की या ठिकाणी 3 गाभारे आहेत. हा मुख्य गाभारा, त्याच्या उजव्या बाजूला एक आणि या बाजूला आपल्या एक, अशा पद्धतीचे 3 गाभारे. आणि ही जी त्रिदल पद्धतीची जी रचना आहे हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. हे दोघे गाभारे मोकळे असून पूर्वी यामध्ये मूर्ती असाव्यात असा एक अंदाज आपण बांधू शकतो. त्यांना भोगमंडप असे सुद्धा म्हणतात आणि या ठिकाणी देवाला अर्पण केलेल्या वस्तू ज्या आहेत त्या ठेवल्या जात होत्या. तसेच सभामंडपात मंदिरातील वातावरण, सभामंडपातून आपण जेव्हा अंतराळामध्ये प्रवेश करतो, प्रवेश केल्यानंतर आपल्याला गाभाऱ्याचे हे जे प्रवेशद्वार आहे हे प्रवेशद्वार अतिशय सुशोभित केलेलं असं दिसतं. आणि पहा, द्वाररक्षक या द्वारावर आपल्याला दिसत आहेत. पहा दोघं बाजूला.
आणि त्याच पद्धतीने बारीक असं सुबक नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे. त्याच पद्धतीने पहा हे कसले तरी प्राणी या ठिकाणी हे पहा आपल्याला दिसत आहेत. गर्भगृहात प्रवेश करण्यापूर्वी ही जी मूर्ती आहे ही आपलं लक्ष वेधून घेते. ही भगवान गणेशाची नृत्याविर्भावातील मूर्ती आपल्याला दिसते. नृत्य करणारी मूर्ती भगवान गणेशाची मी बऱ्याच दिवसातून पाहतोय, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये नृत्य करणाऱ्या गणेशाची आपण शक्यतो पूजा करत नाही असं सांगितलं जातं. आणि त्यानंतर दुसरी जी मूर्ती आपल्याला पाहायला भेटते देवकोष्टकामध्ये, तर ह्या मूर्तीच्या शेजारी आपल्याला या ठिकाणी मोर दिसतोय आणि या मोराच्या कलाकृतीवरून असं वाटतं की भगवान शंकरांचे कदाचित दोघी जे पुत्र आहेत, भगवान गणेश आणि कार्तिकेय यांच्या मूर्ती कलाकारांनी या ठिकाणी कोरण्याचा प्रयत्न केलेला असावा. काही लोकांच्या, काही अभ्यासकांच्या मते ही देवीची मूर्ती आहे. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही निश्चित कमेंट करून सांगा. परंतु मोर असल्याकारणाने आपण एक असा प्रयास करू शकतो. मी असं केलं गर्भगृहात आणि त्याच मूर्तीच्या शेजारी आपण पाहतोय हा जो खांब आहे यावर अतिशय बारीक असं सुबक नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतंय. आणि मग इथूनच पुढे आपण जेव्हा अंतराळात प्रवेश करतो आणि गर्भगृहाच्या प्रवेशद्वार जेव्हा आपण पाहतो तर त्या ठिकाणी पहा, या ठिकाणी छोट्या छोट्या कलाकृती दाखवल्या आहे. तर या कलाकृतीमधून हे जे वादक आहेत ते वादक पहा हे इथं वाद्य वाजवण्याचा प्रयत्न करतायत, या ठिकाणी शंख फुंकतायत आणि जेणेकरून भगवंताची आराधना करणारे भक्त या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न कलाकाराने केलेला आहे. त्याच पद्धतीने पहा मंदिराच्या दोघे बाजूला प्रवेशद्वाराच्या कीर्तिमुख आपल्याला दिसत आहे. त्याच पद्धतीने हे पहा इकडच्या बाजूला सुद्धा द्वाररक्षक आपल्याला दिसत आहेत. परत या ठिकाणी सुद्धा वेगवेगळे वादक वाद्य वाजवत असताना आपल्याला दिसत आहे. आणि पूर्वीच्या काळी मंदिर परिसरामध्ये जे कलाकार होते ते आपली कला सादर करायचे आणि मंदिरांच्याच साह्याने किंवा मंदिराच्याच मदतीने त्यांची कला ही विकसित व्हायची आणि त्याच्यामुळे त्या मंदिरांना यादव कालामध्ये अनन्यसाधारण महत्त्व होतं. इथून पुढे जेव्हा आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो तर या ठिकाणी आपल्याला देवाधिदेव महादेव यांची नंतरच्या काळात बनवलेली पिंड दिसते. गर्भगृहाला जर आपण निरखून पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला शिल्पांकन जे आहे ते कमी प्रमाणात केलेलं दिसतं. म्हणजे जवळजवळ कुठल्याच प्रकारचं शिल्प आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. ज्या पद्धतीने होपेश्वर महादेव मंदिरामध्ये आपण निपुण सुंदरींचं शिल्प पाहिले होते, त्या पद्धतीचे कुठल्याच प्रकारचे शिल्प आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. याचा मागचा हेतू एकच असू शकतो की जे साधक आहे त्या साधकांनी या ठिकाणी यावं आणि एकाग्रतेने भगवंताच्या भक्तीमध्ये लीन व्हावं, असा या कलाकारांचा किंवा मंदिर स्थापत्य करणाऱ्यांचा हेतू असावा असं मला वाटतं. दर्शन घेऊन जेव्हा आपण मंदिराच्या बाह्य भागात येतो, अशा पद्धतीने व्यालपट्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि त्यावर सुद्धा अतिशय बारीक असं कोरीव काम आपल्याला दिसतंय. पहा, बाहेरील जे खांब आहेत त्याच्यावर सुद्धा बारीक असं नक्षीकाम केलेलं दिसतं. त्रिदलाची ही जी रचना आहे त्यापैकी मंदिराच्या उजव्या बाजूचा हा जो गर्भगृह होता त्याच्यावरती केलेलं हे नवीन बांधकाम आपण पाहतोय. पहा, त्याच पद्धतीने हे पहा, मंदिराच्या बाह्य भागातून सुद्धा आपल्याला हे झरोके दिसत आहे. पहा, या ठिकाणी हवेसाठी केलेलं व्हेंटिलेशन. त्याच पद्धतीने या जे शिल्प कोरलेले आहेत या शिल्पांमध्ये ज्या नर्तिका आहेत त्यांची शरीरदृष्टी, त्यांच्या शरीराची जी ठेवण आहे ती पहा, अतिशय आज रोजी सुद्धा शरीरशास्त्रदृष्ट्या अतिशय सुबक अशी आहे. या ठिकाणी पहा, कदाचित ही नर्तन करणाऱ्या शिवाची मूर्ती असावी असा अंदाज येतो. इथून वरती जर आपण पाहिलं, पहा, या ठिकाणी आपल्याला एक कलश दिसतो आहे आणि कलशाच्याच वरती आपल्याला कीर्तिमुख सुद्धा दिसतोय. हे पहा, या ठिकाणून आपल्याला शिखर अतिशय सुबक अशा पद्धतीचं दिसतंय.
परत पहा, या ठिकाणी सुद्धा आपल्याला हातात डमरू असलेली एक प्रतिमा दिसते, मात्र तिने तिच्या पायाखाली काहीतरी तुडवलेलं आहे असं आपल्याला वाटतं. परत त्याच पद्धतीने वरती कोष्टकामध्ये सुद्धा या ठिकाणी अतिशय छान अशी सुबक मूर्ती आपल्याला पाहायला भेटते. पहा, एका एका इंचावर केलेलं बारीक असं नक्षीकाम आपण या ठिकाणी पाहू शकतो. देवकोष्टक जे आज रोजी रिकाम आहे. परत पहा, ही जी नर्तिका दिसते आपल्याला, हिच्या हातात कदाचित धनुष्य असावा किंवा कुठली तरी दोर असावी आणि हा जो खाली आहे तो प्राणी असावा असा मला वाटतं, कारण मूर्ती ही बऱ्यापैकी भंग पावलेली आहे, त्यामुळे त्याचा योग्य असा अंदाज आपण घेऊ शकत नाही आहे. पहा, या मूर्तीमध्ये आपल्याला दिसतंय की ही जी नर्तिका आहे किंवा स्त्री आहे, तिच्या पायात कुठेतरी काटा गेलेला आहे आणि तिचा सेवक तो काढण्याचा प्रयत्न करतोय. पहा, वाद्य वाजवणारी नर्तिका या ठिकाणी. या ठिकाणी या शिल्पामध्ये अंधकासुराचा वध करत असलेले भगवान शिव आपल्याला दिसत आहे. पहा, इथून शिखर, परत कलश, कीर्तिमुख अशा पद्धतीचं छान आणि सुबक छोट्या छोट्या शिखरांचं असं बनलेला हा मुख्य शिखर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पहा, छोटे छोटे शिखर आणि त्याचं बनलेलं मुख्य शिखर आणि त्याच्यावरती पहा जो कळश आहे, त्या कलशावर ठेवलेले जो मोठा दगड आहे त्याच्यावर सुद्धा केलेलं बारीक नक्षीकाम पहा त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय आणि त्याच्यावरती ध्वज, भगवा ध्वज फडकताना आपल्याला दिसतोय.
हे पहा, दैनंदिन जीवनशैलीत जे प्रसंग आपण अनुभवतो असे प्रसंग चित्रित करण्याचा प्रयत्न चित्रकारांनी, शिल्पकारांनी या ठिकाणी केलेला आहे. पहा, हा कदाचित युद्धाचा प्रसंग असावा किंवा तत्सम काहीतरी असावं असं आपल्याला वाटतं. त्रिदलापैकी जे एक गर्भगृह आहे त्याचा पडलेला भाग हा आपण या ठिकाणी दिसतोय आपल्याला. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे समोर जे दिसतंय आपल्याला कीर्तिमुख, तर कलशावर असलेला कीर्तिमुख हा आपल्याला प्रथमच या ठिकाणी पाहायला मिळतो आणि जवळजवळ 2 ते 3 कीर्तिमुख असे या कलशावर आपल्याला दिसतात. या मंदिराची जी रचना आहे ती त्रिदल पद्धतीची आहे. समोरच्या बाजूला मुख्य गर्भगृह, त्या बाजूला एक इकडे आणि एक इकडच्या बाजूला. तर साईडचे जे दोघं गर्भगृह आहेत किंवा देवकोष्ठक आहेत तर त्यांचे ते भग्न पावलेले आहेत. आक्रमकांनी केलेल्या आक्रमणामुळे किंवा नैसर्गिक आपत्ती या तत्सम कुठल्या तरी एका कारणामुळे हे भग्न झालेलं आहे. मात्र पुरातत्व विभागाने त्यांची डागडुजी करण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. अशा पद्धतीने मित्र हो, शिल्पकलेचा अप्रतिम नमुना असलेलं हे जे झोडगे येथील मंदिर आहे, या झोडगे येथील मंदिराचा परिसर आपण परिपूर्ण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे जे मंदिर आहे आपल्याला कसं वाटलं याविषयी निश्चित कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही इथपर्यंत जर या व्हिडिओमध्ये उपस्थित असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपला हा जो सांस्कृतिक वारसा आहे तो जपण्यासाठी अशा पद्धतीचे जे व्हिडिओ आहे ते तुम्ही जास्तीत जास्त पहा आणि लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी आम्ही जेव्हा ग्रामस्थांशी बोललो त्या ग्रामस्थ म्हणायला लागले की आमच्या पंचक्रोशीतील आजूबाजूच्या लोकांनासुद्धा या मंदिराची माहिती नाही आहे आणि म्हणूनच आपल्या भारतीय संस्कृतीचा हा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी आम्ही हा केलेला छोटासा प्रयत्न. धन्यवाद.